नमस्कार, the sunil tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे चार विषयांवर. Umar Khalid, Sharad Pawar, त्यानंतर पु.ना गाडगीळ यांचा I P O आणि Onam. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चार वर्ष झाली Umar Khalid तुरुंगात आहे. त्याच्यावरचे आरोप खोटे आहेत, त्याच्याविरुद्ध पुरावे नाहीत, संपूर्ण केस खोटी आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलं आहे, न्याय देण्याचं काम न्यायपालिकेचं आहे. सरन्यायाधीश जाहीर भाषणात सांगतात की जेल हा अपवाद आहे, जामीन हा नियम आहे. अनेक न्यायाधीशांनी हे सांगितलेलं आहे. अनेक खटल्यांमध्ये न्यायाधीशांनी पोलीस आणि प्रशासनाचे कान पिळणारे या म्हणजे पोलीस आणि प्रशासनाची कान पिळणारी याच आशयाची टीका टिप्पणी केली आहे. मात्र चार वर्ष उमर खालिदच्या जामीन अर्जाची सुनावणीही झालेली नाही. उमर खालिदच्या अटकेबाबत शेकडो वर्तमानपत्रांनी आजवर शेकडो बातम्या आणि लेख छापले आहेत, परंतु त्याचा काहीही परिणाम न्यायपालिकेवर झालेला नाही. Umar Khalid प्रत्येक भाषणामध्ये सांगत होता की द्वेषाचा आणि तिरस्काराचा सामना आपल्याला प्रेमाने करायचा आहे. दिल्ली जंगलीत ज्यांनी पोलिसांच्या समोर चिथावणी दिलेली भाषणं केली, त्याचे व्हिडिओ आहेत, ते सर्व मोकाट आहेत आणि उदय Umar Khalid मात्र जेलमध्ये आहे. Umar Khalid सर्व धर्मातल्या जातीयवाद्यांवर टीका करत होता. Umar Khalid गांधीजी आणि भगतसिंग यांना आदर्श मानणारा आहे. Umar Khalid या देशाचा हिरो आहे. आज ना उद्या तो निर्दोष मुक्त होईल यात शंका नाही. मात्र त्यामुळे म्हणजे चार मे चार वर्ष तो ज्या प्रकारे जेलमध्ये आहे यामुळे देशाची पोलीस यंत्रणा, न्यायपालिका आणि भारतीय संविधान यांच्यावर लागलेला डाग कधीही दूर होणार नाही. नामदेव ढसाळांची पाहुणा ही कविता उमर खालिदने वाचली आहे की नाही मला माहिती नाही, पण ती कविता उमरची मनस्थिती अचूकपणे सांगते. ती कविता अशी आहे, पाहुणा. सन्माननीय पाहुणा केला गेलोय मी तुरुंगात, जेलर करतायत मला पाहुणचार, म्हणतायत मला आमच्या गरिबाची चटणी भाकरी गोड करून घ्या. मी कसं सांगू त्यांना की मी येथे पाहुणा म्हणून नाही, बंदिवान आहे. सर्वंकष मुक्तीचा सूर्य आणण्यासाठी मी आलोय तुरुंगात घरधनी बनून. पुढच्या भागात मी सांगणार आहे पु.ना गाडगीळ यांच्या यांचा I P O आणि संपत्तीच्या केंद्रीकरणाची गोष्ट. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पु.ना गाडगीळ ज्वेलर्स गेल्या सहा पिढ्यांपासून सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या व्यवसायात आहेत. त्यांची एकोणचाळीस दुकानं आहेत. त्याशिवाय दागिन्यांची ऑनलाईन विक्रीही ते करतात. त्यांचा ब्रँड आहे पी एन जी. एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत प्रत्येक कुटुंबाचा स्वतःचा सोनार असायचा, त्याच्याकडूनच दागिन्यांची खरेदी केली जायची. सोन्याचे दागिने बनवणे हा काही मोठा उद्योग नव्हता, म्हणजे कारखान्यात दागिने बनत नव्हते, ठोक पद्धतीने दागिने बनवले जायचे नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून चौऱ्याण्णव ते दोन हजार सोळा या काळात ठोक पद्धतीने दागिन्यांचं उत्पादन आणि विक्री सुरू झाली. दागिन्यांच्या विक्रीत संघटित उद्योगाचा वाटा चौऱ्याण्णवपर्यंत नाही के बराबर होता. दोन हजार सोळा साली तो सदुसष्ट टक्क्यापर्यंत गेला. जगामध्ये सर्वाधिक सोनं विकलं जातं ते चीनमध्ये आणि त्यानंतर भारताचा क्रमांक आहे. भारतातही सर्वाधिक विक्री होते दक्षिणेच्या राज्यांमध्ये सुमारे चाळीस टक्के, पूर्वेकडील राज्यांमध्ये पंधरा टक्के आणि उत्तरेला वीस टक्के, पश्चिमेच्या राज्यांमध्ये पंचवीस टक्के. पश्चिमेला चार राज्य आहेत, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा. या पंचवीस टक्क्यांमध्ये महाराष्ट्राचा वाटा आहे पंधरा टक्के. पु.ना गाडगीळ यांच्या कंपनीचं सर्वाधिक उत्पन्न महाराष्ट्रातून, त्यातही पुण्यातून आहे. जवळपास अठ्ठावीस हजार दोनशे सात पॉईंट वीस दशलक्ष म्हणजे चौ चौसष्ट पॉईंट एकसष्ट टक्के. त्यांचा ब्रँड आहे P N G jewellers. P N G jewellers लिमिटेडचा जो I P O आला, म्हणजे ज्याला इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणतात, गेल्या आठवड्यात त्याला प्रचंड म्हणजे अतिप्रचंड प्रतिसाद मिळाला. या I P ओच्या निमित्ताने एक टक्का लोकांकडे अर्ध्याहून अधिक जास्त संपत्ती कशी गोळा होते ते समजून घेता येईल. ते कसं, तर कंपन्या I P O दोन कारणासाठी काढतात. एक, नवीन भाग भांडवल उभं करणे. दोन, प्रवर्तक आणि I P एलच्या आधी I P एलच्या आधी ज्या गुंतवणूकदारांनी इनिशियल पब्लिक ऑफरिंगच्या आधी ज्या गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांचे स्वतःचे शेअर्स मार्केटमध्ये विकणे. पहिल्या मार्गाने उभे केलेले पैसे कंपनीच्या अकाउंटमध्ये जातात, तर दुसऱ्या मार्गाने उभे केलेले पैसे कंपनीला न मिळता प्रवर्तक आणि गुंतवणूकदारांच्या अकाउंटमध्ये जातात. हा या दोनमधला महत्त्वाचा फरक आहे. कंपनीमध्ये I P ओच्या आधी गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांना स्वतःचे शेअर्स कधी ना कधी विकावे लाग वाटले तर त्यात काहीच गैर नाही. त्याला म्हणतात open for sale, O F S. मुद्दा आहे किती किमतीला ते शेअर विकतात हा. उदाहरणार्थ गाडगीळ कुटुंबांनी कुटुंबियांनी आपल्या स्वतःच्या कंपनीमध्ये घातलेले दहा रुपये दर्शनी किमतीचे इक्विटी शेअर्स प्रत्येकी तेरा रुपये देऊन विकत घेतलेले होते. आता ऑफर फॉर सेलमध्ये प्रत्येक शेअरला चारशे छप्पन्न ते चारशे ऐंशी रुपये मिळणार आहेत, म्हणजे जवळपास पस्तीस पटींनी जास्त, तीन हजार पाचशे टक्के ॲप्रिसिएशन. या ऑफर फॉर सेलमधून गाडगीळ कुटुंबांकडे कुटुंबियांकडे दोनशे पन्नास कोटी जमा होणार आहेत, प्युअर कॅश. काय करतील गाडगीळ कुटुंबीय या पैशाचं?
कंपनीला धंदा वाढवण्या वाढवण्यासाठी वेगळे आठशे पन्नास कोटी रुपये जे भांडवल आहे ते याच I P ओमधनं मिळालेलं आहे. कंपनी आता भांडवलासाठी गाडगीळ कुटुंबावर अवलंबून नाही. हा सगळा पैसा आता रिअल इस्टेट किंवा जमिनीमध्ये गुंतवला जाण्याची दाट शक्यता आहे. गेली अनेक वर्ष प्रत्येक I P ओमध्ये ऑफर फॉर सेलचा हा जो भाग नवीन भाग भांडवलाच्या पेक्षा खूप मोठा राहिला आहे. शंभर कोटीचा I P O असेल तर साठ ते सत्तर कोटी रुपये ओ एफ एस म्हणजे ऑफर फॉर सेलचे असतात. दुसऱ्या शब्दात I P ओमधून उभे केलेले पैसे कंपनीला कमी आणि प्रवर्तक आणि आधीच्या गुंतवणूकदारांकडे जास्त असतात जात असतात. पेटीएम कंपनीच्या I P ओत एक रुपयाचा शेअर एकवीसशे रुपयांना विकला गेला होता, म्हणजे दहा रुपयाचा शेअर एकवीस हजार रुपयांना. म्हणजे विजय शेखर शर्मा या पेटीएमच्या प्रवर्तकाने कंपनी स्थापन करताना जो शेअर जे शेअर दहा रुपयाला विकत घेतले ते त्याला एकवीस हजार रुपयाला एक याप्रमाणे विकता आले. ऑक्सफॉमपासून क्रेडिट सुएसपासून अनेक संस्था दाखवून देतात की देशातील म्हणजे भारतातील एक टक्के लोकांकडे देशातील पन्नास टक्के संपत्ती गोळा झालेली आहे. ही सर्व संपत्ती फिनान्शियल ॲसेट आणि रिअल इस्टेट वा लँडमध्ये असते. यातील जवळपास सर्व व्यक्ती भांडवल बाजारात हायपर ॲक्टिव्ह असतात आणि आपण घातलेले दहा हजार रुपये शंभर किंवा हजार पटीने विकण्याचे ओ एफ एस नावाचं तंत्र त्यांनी शोधून काढलेलं आहे. हे सगळे म्हणजे हे जो काही सगळा प्रकार आहे हा कंपनी कायदा, सिक्युरिटीज कायदा, सेबी कायदा, कंपनी लॉ बोर्ड, वित्त मंत्रालय या सगळ्याच्या मान्यतेने झालेला आहे. त्याच्यामध्ये कुठेही एक दमडीचाही भ्रष्टाचार नाही आहे, अशी उकल संजीव चांदोरकर यांनी त्यांच्या Facebook पोस्टमध्ये केलेली आहे. भारतातील संपत्तीकरण संपत्तीचं केंद्रीकरण रोखण्याचा राजकीय आर्थिक कार्यक्रम तपशिलात जाऊन आखावा लागेल. त्यासाठी केवळ विचारधारा आणि इतिहास तोंडपाठ असून भागणार नाही. अर्थतज्ज्ञ आणि गणितज्ञांनाही या चळवळीशी जोडून घ्यावं लागेल. I P O, open offer for sale म्हणजे ओपन ऑफर फॉर सेल इत्यादी तरतुदी जागतिकीकरणाच्या अविभाज्य भाग आहेत. म्हणजे त्या असं नाही म्हणजे आपण आपल्या देशामध्ये I P O रद्द नाही करू शकत किंवा ऑफर फॉर सेल हेही रद्द करता यायचं नाही, त्या रद्द करता येणार नाहीत, परंतु त्यांना शह देणारी एक वेगळी रचना म्हणजे फिनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स अर्थात वेगळी आर्थिक प्रपत्र तयार करावी लागतील, जेणेकरून संपत्तीच्या विषम वाटपाला आळा बसेल. अशी बहुजन हिताय बहुजन सुखाय अर्थव्यवस्थेची नवी घडी घालता येईल का? असा भविष्यवेधी कार्यक्रम लोकांपर्यंत सोप्या आकर्षक भाषेमध्ये न्यावा लागेल आणि त्या जाहीरनाम्यावर निवडणूक लढवण्याची तयारी करावी लागेल. भांडवलशाही, वित्त भांडवलशाही यांना शिव्या शाप देऊन काम भागणार नाही. पुढच्या भागात मी बोलणार आहे शरद पवारांच्या Facebook पेजवर. शरद पवारांचं Facebook पेज मी आवर्जून पाहतो, कारण महाराष्ट्रात काय घडतं आहे हे कळतं आणि पुढे काय घडणार आहे याची चाहूल लागते.
ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात ते विदर्भात होते. तिथून मुंबई मार्गे ते बेळगावला गेले. त्यातून कोल्हा त्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, मुंबई असा त्यांचा दौरा झाला. बावीस ऑगस्टला वाशीला, नव्या मुंबईत नवी मुंबईला त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते सहभागी झाले. दुसऱ्या दिवशी धायरेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान धायरी या संस्थेच्या रौप्य महोत्सवी सांगता समारंभाला गेलेले होते. चोवीस ऑगस्टला वाढत्या लैंगिक अत्याचारांच्या विरोधात पुणेला पुण्याला झालेल्या मूक आंदोलनात ते सहभागी झाले. पंचवीस ऑगस्टला राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीने आयोजित केलेल्या कीर्तन संमेलनात त्यांनी भाषण केलं. त्याच दिवशी ओतूरला स्वर्गीय श्रीकृष्ण तांबे आणि लता तांबे यांच्या पुतळ्याच्या पुतळ्यांच्या अनावरण कार्यक्रमात सहभागी झाले. दुसऱ्या दिवशी यवत दौंड येथे पार पडलेल्या पेन्शनर्सच्या राज्यव्यापी मेळाव्यात त्यांनी भाषण केलं. अठ्ठावीस ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar या पक्षाच्या अल्पसंख्य विभागाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक मुंबईत आयोजित केली होती आणि त्यानंतर कार्यकर्ता संमेलनात त्यांनी भाषण केलं. त्याच दिवशी आझाद मैदानावर सुरू असलेल्या सरपंच आंदोलनाला त्यांनी भेट दिली. एक सप्टेंबरला मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यक्रमात भाषण केलं. त्यानंतर दुपारी शिवशिल्पाच्या अवमान अवमानाच्या विरोधात महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या हुतात्मा स्मारक ते गेटवे ऑफ india या निषेध आंदोलनात त्यांनी शिवप्रेमींना संबोधित केलं. तो कार्यक्रम आटपून यशवंतराव चव्हाण केंद्राने आयोजित केलेला विचार मंथन व निर्धार परिषदेला ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून आले. राज्यातल्या सुमारे पाचशे संघटना व संस्थांचे कार्यकर्ते तिथे जमलेले होते. त्यांनी मांडलेले प्रश्न शरद पवारांनी समजून घेतले. दोन सप्टेंबरला ते बेळगावला गेले स्वर्गीय अर्जुन घोरपडे यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमासाठी. तीन सप्टेंबरला कोल्हापुरात महाराष्ट्र दिनमान या वर्तमानपत्राच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला गेले. कोल्हापुरात त्यांनी समरजित सिंग घाटगे यांची भेट घेतली. कोल्हापूरचं केशवराव भोसले हे ऐतिहासिक नाट्यगृह, ज्याला आग लागली अलीकडेच, ते ऑगस्ट महिन्यात जळून खाक झालं होतं, त्या घटनेचं म्हणजे त्या घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी केली. त्यावेळी ते कोल्हापूरच्या नाट्यपरंपरेबद्दल बोलले. तीन सप्टेंबरला कोल्हापुरातच त्यांनी डॉ म्हणजे डॉक्टर ए डी शिंदे सभागृहाच्या उद्घाटनाला ते उपस्थित राहिले. चार सप्टेंबरला भारत पाटणकर यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याला हजेरी लावली. त्याशिवाय पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाषण केलं. पाच सप्टेंबरला पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या निढळ खटाव तालुका सातारा इथल्या शाळेच्या उद्घाटनाला गेले. दहा सप्टेंबरला मुंबईत लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. अकरा सप्टेंबरला पुरंदर तालुक्यातील सद्गुरू नारायण महाराज यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले.
यापैकी केवळ चारसा कार्यक्रम निखळ होते, निखळ राजकीय होते वा निव रा विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करण्यात आयोजित केलेले होते. मात्र सहकार, शिक्षण, पत्रकारिता, नाट्य चळवळ, सामाजिक चळवळी अशा विविध क्षेत्रातील पुढारी आणि कार्यकर्ते यांच्याशी Sharad Pawar सातत्याने संवाद साधतात. केवळ भाषणं करत नाहीत, तर त्यांचे प्रश्न, त्यांची वाटचालही समजून घेतात. त्यातले धोरणात्मक विषय कोणते, स्थानिक विषय कोणते याची अचूक जाण त्यांना असते. लालबागच्या राजाला भेट देताना त्यांनी पाहिलं रस्त्यावर कचरा आहे. कारमधूनच त्यांनी महापालिका आयुक्ताला फोन लावला आणि चौकशी केली. मोठ्या प्रमाणावर लोक इथे येतात आणि इथे एवढा कचरा कसा, महापालिका काय करते अशी विचारणा केली. दर्शन घेऊन घरी पोचेपर्यंत महापालिका म्हणजे शरद पवारांचं दर्शन ते घरी पोचेपर्यंत महापालिकेने तो रस्ता स्वच्छ केला आणि आयुक्ताने त्या स्वच्छ केलेल्या रस्त्याचे फोटो शरद पवारांना व्हॉट्सअपवरती पाठवले. एवढा विविधांगी जनसंपर्क राज्यातील एकाही राजकीय पुढाऱ्याचा नाही. निम्म्याहून अधिक राजकीय पुढारी केवळ राजकीय विधानांची आतषबाजी करून मीडियामध्ये चमकत असतात. अमका काय बोलला त्यावर प्रतिक्रिया, मग प्रतिक्रियेला उत्तर, मग त्याला प्रत्युत्तर असा सिलसिला सुरू असतो. यामधून निवडणुकीच्या राजकारणाची नांगरणी पेरणी होते अशी त्यांची प्रामाणिक समजूत आहे. शरद पवारांची राजकारणाची जाण अधिक खोल आहे. समाजातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी राजकारण करायचं असतं, म्हणून रुपाताई बोधी म्हणजे पूर्वाश्रमीच्या रुपाताई कुलकर्णी यांच्या सत्कार समारंभात रुपाताईंच्या कार्याचा, विशेषतः मोलकरणींसाठी त्यांनी केलेल्या कामाचा ते साक्षेपी आढावा घेतात. कॉम्रेड भारत पाटणकरांच्या सत्कारात पाटणकरांनी उभारलेला समन्यायी पाणी वाटपाचा लढा, त्यांच्या पत्नी स्मृतिशेष गोल गेल ओमवेट यांच्याही वैचारिक योगदानाचा आणि कार्याचा ते आढावा घेतात. प्रत्यक्ष भेटीगाठीत आजी माजी लोकप्रतिनिधी त्यांना भेटतात, आपापल्या मतदारसंघाची माहिती सांगतात. वर्षानुवर्ष तेच तेच ऐकूनही Sharad Pawar कंटाळत नाहीत. दिलेल्या वेळेस सद्ग्रस्ताने आपलं म्हणणं मांडावं एवढीच अपेक्षा करतात. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागायला एवढे लोक येतात की त्या सर्वांना उमेदवारी द्यायची झाली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी शरद पवारांना चारशे उमेदवार उभे करावे लागतील. मित्रपक्षांचे कार्यकर्ते उमेदवारी मागण्यासाठी येतात. महाविकास आघाडीत भांडणं ला महाविकास आघाडीत भांडणं लावायची आहेत का तुम्हाला, अशा शब्दात Sharad Pawar त्यांना वाटेला वाटेला लावतात. एक इच्छुक उमेदवार त्यांना त्या त्याच्या मतदारसंघाबद्दल सांगत होता, हे पहा मला मतदारसंघ माहिती आहे, तुम्ही तुमच्या कार्याबद्दल बोला, असं सांगून पवारांनी त्याची बोलती बंद केली. राजकीय विधानं आणि प्रतिक्रिया प्रत्युत्तरं याद्वारे गॉसिप म्हणजे गॉसिप करून कुचाळक्या करून प्रसार माध्यमांमध्ये चमकत राहण्याची रणनीती बहुसंख्य राजकीय नेते आणि कार्यकर्ते यांनी आपलीशी केली आहे. प्रसार माध्यमं आणि सामाजिक माध्यमं म्हणजे एक्स, इंस्टाग्राम, Facebook इत्यादीवर सक्रिय राहून आपण सत्तेत येऊ या भ्रमातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बाहेर पडण्याची गरज आहे. लोकांशी विविध प्रश्नावर संवाद साधणं निकडीचं आहे. निवडणुकीची नांगरणी नांगरणी, पेरणी, निंदणी, खुरपणी आधी करायची असते. निवडणुका जाहीर झाल्यावर फक्त प्रचार करायचा असतो. तसं केलं तरच पिकं कापणीला येतात. लाटा येतात आणि जातात. आपली मुळं भक्कम असली पाहिजे याची खबरदारी Sharad Pawar घेतात. आपला पुतण्या, आपले मानसपुत्र यांनी दगा दिला तरी Sharad Pawar म्हणूनच स्थितप्रज्ञ असतात. कुणाहीबद्दल वैयक्तिक दे द्वेष वा आकस त्यांना शिवत नाही. याला म्हणतात लोकशाही राजकारण. यशवंतराव चव्हाण आणि एस एम जोशी यांच्याकडून शरद पवारांनी हे राजकारण आत्मसात केलं. याला म्हणतात महाराष्ट्र धर्म. एकविसाव्या शतकातही ते हेच राजकारण करत आहेत. त्यांना ना प्रशांत किशोरची गरज वाटते ना कोणत्या मार्केटिंग एजन्सीची. पुढच्या भागामध्ये मी Onam बद्दल बोलणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्राचा अधिकृत सण म्हणजे दहा दिवसांचा Ganeshotsav. भाद्रपदात हा उत्सव संपतो आणि महाराष्ट्राला वेध लागतात दसरा दिवाळीचे. दसरा दिवाळी हे खरीप हंगामाच्या सुगीचे सण आहेत. मान्सून केरळमध्ये पहिल्यांदा बरसतो, त्यामुळे खरीपाच्या पेरण्या तिथे सर्वात आधी होतात. साहजिकच खरी केरळमधील खरीप हंगामाची सुगी आश्विन महिन्यात होते, नव्या वर्षाची सुरुवात होते. खरीप हंगामाच्या सुरू सुगीचा सण म्हणजे Onam. केरळमध्ये Onam साजरा झाला गेल्या आठवड्यात, सहा ते पंधरा सप्टेंबर. त्याबद्दल मी बोलणार आहे. बळीराजा. हिमाचल प्रदेशात मी काही दिवस होतो. तिकडे हिमाचल प्रदेशात बळीराजाला म्हणतात बर बरलाज म्हणतात. भक्त प्रल्हादाचा नातू बळीराजा, तो विष्णू भक्त होता. दिवाळीत बळीराजा पृथ्वीवर येतो अशी समजूत आहे. कुठे? हिमाचल प्रदेशातही या वामनाची लोकगीतं गायली जातात. त्या दिवशी म्हणजे बलिप्रतिपदेला शेतकरी नांगर वापरत नाही. सुतार, लोहार इत्यादी कारागीर आपापल्या हत्याच्या हत्यारांची पूजा करतात. उत्तर भारतामध्ये म्हणजे हिमाचल प्रदेशातलं वेगळं, उत्तर भारतात असं मानलं जातं की राम, सीता आणि लक्ष्मण हे अयोध्येला परतले म्हणून दिवाळी साजरी केली जाते. मात्र हिमाचल प्रदेशात दिवाळीचा संबंध बळीराजाशी आहे. बलिया हे शहर आणि त्याच नावाचा जिल्हा उत्तर प्रदेशात आहे. गंगा आणि शरयू या दोन नद्यांनी वेढलेला हा जिल्हा अतिशय सुपीक आहे. बलिया हेच बळीराजाचं राज्य असं तिथले लोक मानतात. बळीचं हे राज्य जनकाच्या मिथिला नगरीला खेटून आहे. राजस्थानातील डुंगरपूर जिल्ह्यात माही नदीतल्या बेटाला बेणेश्वर वा वेणेश्वर म्हणतात. तिथून बळीराजा पाताळात गेला असं अनेक श्रद्धाळू सांगतात. बळीराजा जैन धर्माच्या कथांमध्येही आहे आणि बौद्ध धर्माच्या ग्रंथांमध्येही दानपारमितेचा आदर्श म्हणून त्याचं कौतुक केलेलं आहे.
इडापिडा टळो बळीचं राज्य हो या चरणावरून महाराष्ट्रात आर्य अनार्य वा ब्राह्मण ब्राह्मणेतर असा संस्कृती संघर्ष रंगवला जातो. त्यानिमित्त जाहीर कार्यक्रम आयोजित केले जातात. बळीराजा हे कधी प्रतीक बनतं तर कधी रूपक, कधी आणखी काही. त्यातही प्रादेशिक विविधता प्राचीन काळापासून आहे. खरीप हंगामाची सुगी हे बळीराजाच्या गोष्टीतलं भक्कम आशयसूत्र आहे. ते जवळपास सर्व प्रांतात आणि पंथांमध्ये आहे. पाताळात गेलेल्या बळीराजाला सुगीच्या दिवसात आपल्या राज्यात चार दिवस जायला विष्णू परवानगी देतो. वामन जयंती आणि बळीराजाचं स्वागत केरळमध्ये Onam उत्सवात करतात. ओणमची सुरुवात वामन मंदिरातून होते. Onam या सणामध्ये रंगीत फुलांच्या रांगोळ्या काढल्या जातात. लोक मनोभावे बळीराजाला पूजण्यासाठी वामन मंदिरात जातात. शाकाहारी मांसाहारी मेजवान्या आयोजित केल्या जातात. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व धर्माचे लोक हा सण साजरा करतात. ओणमची गाणी आहेत, ओणमची नृत्य आहेत. Onam हा सण दहा दिवस चालतो. ओणमचं जेवण पॅकिंग करून देश परदेशातील मल्याळी लोकांपर्यंत पाठवणारी कंपनी आहे. Onam या सणात पारंपरिक वाद्यसंगीत असतं, पारंपरिक वेशभूषा केशभूषा असतात, नौकांच्या शर्यती असतात, परंतु डीजे नसतात, लेझरचे झोत नसतात, रोंबा सोंबा डान्स नसतो. ध्वनी, प्रकाश, माती, पाणी, हवा प्रदूषित होईल असा कोणताही कार्यक्रम ओणममध्ये नसतो. कोणीही कर्णबधीर होत नाहीत की कोणाचेही डोळे निकामी होत नाहीत. धन्यवाद. आपल्याला कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंडी जर्नलला आर्थिक मदतही करा. धन्यवाद.